नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जाणून घ्या. आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आहे. काय आहे सविस्तर उत्तर जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिले. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आश्वासने. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारने सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा विधानसभेमध्ये करण्यात आली, परंतु यावर अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित करण्यात आली नाही. तर विधान परिषद निवडणुकीच्या अगोदर शिक्षक मतदारांना आकर्षित करण्यासाठी 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच पत्रकारांशी संवाद साधताना दिले. राज्य सरकारकडून निवडणुकीच्या अगोदर केवळ आश्वासन दिले जात होते, परंतु यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजगी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आश्वासन कितपत पाळतात हे निवडणुकीनंतर समजूनच येईल. नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू केली जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यामध्ये पूर्वीप्रमाणे सर्व लाभ लागू केले जाणार आहेत. विधान परिषद निवडणूकमध्ये शिक्षक आमदारांना फायदा व्हावा याकरिता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्यातील आदिवासी विभाग अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेच्या वेळा पूर्वीप्रमाणे 11 ते 5 करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आले आहे. निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासन दिले जात असून यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये सरकारप्रती तीव्र नाराजगी आहे. याचा परिणाम म्हणून कर्मचारी निवडणुकीमध्ये आपली नाराजगी दाखवून देतील असे कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितले. मित्र हो, सर्व कर्मचाऱ्यांकरिता जुनी पेन्शन हा एक अधिकार असून त्यांना तीच हिताची आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून शासनाने लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांकरिता लागू करावी असं मला वाटते. तुम्ही आपले मनोगत, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.